नमस्कार मंडळी, सध्या यूट्यूबवरती ट्रेंड होणारा एकच टॉपिक आहे, तो म्हणजे M L M marketing, multi level marketing, Sandeep Maheshwari, Vivek Bindra आणि त्यांची सगळी सुरू असणारी कॉन्ट्रोवर्सी. या संदर्भात आपल्या चॅनलवरती आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही भरभरून त्या व्हिडिओला प्रेम दिलं आणि मग अनेकांकडून अशी मागणी सुद्धा आली की एम एल एम मार्केटिंग नेमकं काय आहे, याच्यात आमच्यासारखे अनेक विद्यार्थी फसतायत, हे नेमकं का होतंय, कशा पद्धतीने ही सगळी चेन चालते आणि या सगळ्या संदर्भातले अनेक प्रश्न सोडवणार आहे आम्ही. एम एल एम मार्केटिंग कंपन्या खरंच फ्रॉड असतात का की काही चांगलेही असतात, हे सगळे प्रत्येकाच्या मनातले प्रश्न सोडवण्यासाठी आज आम्ही दोघंजण एकत्रित आलेलो आहे.
एम एल एम कंपनी जी असते की बाबा एकाखाली एक जी पिरॅमिड स्कीम आपण राबवली जाते ती खरंच चांगली असते का? त्यातून काही पैसा कमावला जाऊ शकतो का? जर नसेल तर त्याला त्याची डिटेल माहिती आपण या आज व्हिडिओमध्ये करणार आहोत. डिटेल अनालिसिस या व्हिडिओमध्ये करणार आहोत.
नमस्कार, मी अक्षय.
नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही पाहताय शब्दवेडे. जस्ट इमॅजिन तुम्ही नऊ ते सहा जॉब करून एका चहाच्या टपरीवरती संध्याकाळी सहा वाजता चहा पिताय. तेवढ्यात तुमची नजर पडते एका अशा मित्रावर जो गेले कित्येक महिने आपल्या इंस्टाग्राम पेजवरती किंवा सोशल मीडियावरती मोठमोठ्या गाड्यांच्या सोबत, मोठमोठ्या प्रॉपर्टीजसोबत लाईक तो खूप पैसा कमवतोय आणि पैसा उडवतोय. अशा प्रकारे स्वतःला इन्फ्लुएन्स करत असतो. त्याला बघितल्यानंतर आपल्या मनात येतं की बाबा हा पैसा कसा कमवत असेल आणि माझी लाईफ एवढी सगळी खराब झाली आहे, मला यातून बाहेर पडायचं आहे. तितक्यात तो मित्र स्वतः तुमच्या जवळ येतो आणि तुम्हाला म्हणतो की तुलाही माझ्यासारखे पैसे कमवायचे आहेत. आपल्याला आपल्या मनामध्ये आशा येते की बाबा आपण देखील याच्यासारखं पैसे कमवूया, खूप मोठं होऊया, आपली जी परिस्थिती खराब चालू आहे त्यातून आपण बाहेर पडूया. आपण त्याला होकार देतो, तो आपल्याला एक वेळ देतो, त्या वेळेला आपण त्या ठिकाणी जातो. त्या ठिकाणी एक हॉल असतो, जिकडे बघल तिकडे लोक कोर्टमध्ये फिरत असतात. आपल्याला बघून वाटतं की अरे मी आतापर्यंत कोणती लाईफ जगत होतो, इथं तर सगळे कोर्टमध्ये फिरतात. तिथं प्रत्येक माणूस आपली स्टोरी सांगत असतो की काही वर्षाआधी मी असा होतो, मी तसा होतो, काही वर्षानंतर माझ्याकडे आज एवढा पैसा आहे, तेवढा पैसा आहे. तिथं लाईक स्वप्न विकली जात असतात. आपल्याला सांगितलं जात असतं की तुझी परिस्थिती किती कमी आहे आणि तू जर यामध्ये नाही आलास तर तू असाच गरीब म्हणून मरून जाणार, आमच्यासारखा श्रीमंत कधीच नाही होणार. तिथं एका सराची वाट बघितली जात असते. ते खूप बिझी असतात असं दाखवलं जात असतं की आमचे सिनियर आहेत, आमचे सिनियर एवढे मोठे, एवढ्या लेवलला गेलेत, एवढे त्यांच्याकडे करोडोची प्रॉपर्टी आहे, असं आहे तसं आहे. आणि काही काळानंतर ते सर आपल्यासमोर येतात. आल्यानंतर त्यांचं जल्लोष असं स्वागत केलं जातं, त्यांना हार घातले जातात. आणि जेव्हा ते आपल्यासमोर येतात की आपल्याला वाटतं की ते सांगतील आपल्याला काय करायचं आहे, पण अखेर तिथं देखील आपल्याला काय सांगितलं जात नाही की आपल्याला नेमकं करायचं काय आहे.
आणि हो, तसंच होतं. आणि ही फक्त स्टोरी इतरांच्या बाबतीत घडलेली नाही, तर ही माझ्यासारख्या म्हणजे अगदी नववी, दहावी, अकरावी, बारावीला शिकत असताना विद्यार्थ्यांसोबत सुद्धा घडली. अगदी सांगायचं झालं तर एम एल एम कंपन्या काय असतात हे सुरुवातीला सुद्धा थोडक्यात आम्ही तुम्हाला सांगितलं. त्याच्यात काही चांगल्या काही वाईट असतात, परंतु ही जी चेन चालतीये म्हणजे जो वास्तव माझ्या आयुष्यात घडलेला प्रसंग जर सांगायचा झाला तर पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्याचा थोडक्यात उल्लेख केला होता की अगदी सोळावं सतरावं वर्ष असेल वय असेल आणि त्या वर्षामध्ये म्हणजे अनेकदा म्हटलं जातं की सोळावं वर्ष धोक्याचं, ते मुलींच्या बाबतीत म्हटलं जातं, मात्र युवकांच्या बाबतीत सुद्धा ते लागू होतंय हे या एम एल एम कंपन्यांकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं. म्हणजे सोळाव्या वर्षी एखादा व्यक्ती आपल्या जवळ येतो, संपर्कातला येतो. म्हणजे माझ्याच भावाच्या घरी एक कूळ राहायचं, म्हणजे भाडोत्री घर व्यक्ती राहायची आणि ते माझ्याजवळ आले होते आणि ते म्हटले की एका ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि अक्षय त्या ठिकाणी गेल्यानंतर तुझं आयुष्य बदलून जाईल. आपण शाळेमध्ये थोडंफार हुशार असणारे विद्यार्थी, प्रत्येक गोष्टीत चिकित्सा असते, काय बाबा नेमकं आयुष्य बदलणारी गोष्ट आहे बघूया तरी. म्हणून आमच्याच इचलकरंजीमध्ये एक हॉल आहे, त्या हॉलचं नाव घेऊ शकतो, परंतु तो हॉल चांगल्या दर्जाचा आहे त्यामुळे त्या हॉलला बदनाम करणार नाही. परंतु त्या हॉलमध्ये ए सी कॉलेजच्या जवळपास असणारा तो हॉल आणि तिथं आम्ही जातो. गेल्यानंतर जसं सर्वेश सरांनी स्टोरीमध्ये सांगितलं की त्या गाड्या, ती माणसं, ते सगळे ब्लेझर आणि हे सगळं बघितल्यानंतर आतमध्ये एंटर केल्यानंतर हॉल तसा छोटा होता, परंतु माणसांची स्वप्न आणि त्यांनी दाखवलेल्या बाता ह्या इतक्या मोठ्या होत्या की त्या वयामध्ये जर एखादी व्यक्ती तुम्हाला ब्लेझर घालून सांगतेय की बाबा माझी बाहेर बी एम डब्ल्यू उभी आहे, बाहेर मर्सिडीज उभी आहे आणि दोन गाड्या उभ्या होत्या, तर त्या भाड्याने आणलेल्या की त्यांच्या होत्या हे मला माहीत नाही, परंतु त्या होत्या. आणि मग त्याच्यानंतर भुलतो माणूस. सोळावं वर्ष खरंच धोक्याचं असतं, कारण त्या वर्षामध्ये जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मुलांना आलेला नसतो. आज मला कोणी येऊन सांगेल की तू एम एल एम मार्केटिंगमध्ये जॉईन हो तर मी शंभर गोष्टी तपासेन, पण तेव्हा ते शक्य नव्हतं. इतकी मोठी माणसं सांगतायत, इतके जुने जाणती माणसं सांगतायत, त्यात आपल्या ओळखीचा जवळचा एखादा माणूस आपल्याला तिथं घेऊन जातोय, तोही ते करतोय असं म्हणतोय, मग पटकन धाडस होतं, करूया बाबा. मग माझ्या संपर्कातले मग काय करायचं आहे तर बाबा ठराविक पैसे भरायचे आहेत, सात हजार दहा हजार भरायचे आहेत, प्रोडक्ट विकत घ्यायचं आहे, प्रोडक्ट विकत घेतला, आता प्रोडक्ट पण मिळणार आहे त्यात, आणि सगळ्यात महत्त्वाचं खाली पैसे मिळत जाणार आहेत. तर हे ज्या वेळेला आम्हीच दाखवलं जातंय त्यावेळेला बाबा करूयात करूयात असं करून मग पैसे घातले, प्रोडक्ट विकत घेतला, माणसं आता खाली जोडायची आहेत, ही चेन मार्केटिंग चालू होते ते काय माहीत नव्हतं, परंतु तीन माणसं जोडले की बाबा मला हजार रुपये मिळणार आहेत. आणि त्यावेळेला म्हणजे साधारणतः एक सात आठ वर्षापूर्वी तीन माणसं जोडली कोणती आणि त्यांनी एवढी मोठी स्वप्न दाखवली, सहज होतं हे. म्हणजे तुमचे बाजूला असणारे शंभर दोनशे पाचशे लोक सहज येतील, तुम्हाला तर काय वस्तूच विकायची आहे ना. तर अशी आमिष दाखवल्यानंतर आपल्याकडे सेल्समॅनशिप आहे, मग आपण असं जोडत जातोय.
बरोबर. आणि ॲक्च्युली अक्षय सर कसं आहे माहिती आहे का, एम एल एम मार्केटिंग किंवा हा प्रकार असं नाव आता आता लोक पाहतायत, पण सगळं धातान जे सुरू होतं ना ते त्या सेमिनारमध्ये सुरू होतं. त्या सेमिनारमध्ये तुम्ही देखील स्वतः अटेंड केला असं म्हणताय, तुम्हाला देखील आठवत असेल किंवा तुम्ही देखील एखाद्या सेमिनारमध्ये गेला असेल एकदा ना एकदा, ते कंपनी कोणतीही असेल, त्या सेमिनारमध्ये शेवटपर्यंत काय काम करायचं आहे सांगत नाहीत. त्यावेळी ओळखून जायचं की एम एल एम आहे, कारण तिथं फक्त स्टोरीज विकल्या जातात, लोकांना स्वप्न विकली जातात की बाबा तुम्हाला श्रीमंत व्हायचं ना, कुठं होतं आतापर्यंत, हे घ्या तर विकत घेताय. आणि तुम्हाला सगळ्यात शेवटला काहीही करून ते तीन हजार रुपयाचं किंवा सात हजार रुपयाचं कोर्स असेल किंवा ते काहीतरी प्रोडक्ट असतील ते विकत घ्यायला लावणं हेच त्याच्या मागचं कारण असतं. त्याच्यामध्ये काय असतं काय नाही हे शेवटपर्यंत लोक सांगत नाहीत, हे फक्त फसवाफसवीची कामं असतात सर.
हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात आपण फसत जातो आणि खाली माणसं आपल्या जवळच्या आहेत आणि ह्याच्यामुळे एक वाईट एक्सपिरियन्स असा आहे म्हणजे अनेक एम एल एममध्ये फसलेल्या विद्यार्थ्यांच्या वाट्याला आला असेल की आपल्याला याद्या काढायला लावल्या जातात की तुमच्या संपर्कात असणारे तुमच्या मित्रांच्या याद्या काढा, तुमच्या नातेवाईकांच्या याद्या काढा, तुमचा काका मामा चुलता पुतण्या जे काही असतील त्या सगळ्यांची नावं लिहून काढा आणि एक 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 करून तुम्ही अप्रोच करा. आणि मग अशा वेळेला पहिली स्टेप म्हणून आपल्याकडून ते कन्व्हिन्स नाही होणार तर ठीक आहे, त्यांची वर्षी आपली एका दोन तीन जणांची टीम असते, ती बाबा कन्व्हिन्स करायला येते, गाडी घेऊन येतात, ब्लेझर घालून येतात आणि त्यांना कन्व्हिन्स करून फक्त त्यांना सेमिनारपर्यंत घेऊन जायचं असतं. आणि त्यांना माहिती असतं सेमिनारला एकदा नेऊन बसवलं की त्यांना कसं गुंडाळायचं. अर्थात आपण जे म्हणतो हिप्नॉटिझम, हिप्नोटिझम जे असतं ते अनेकांना स्टेजवरती होताना आपण ते शो बघितले असतील, मात्र या कार्यक्रमांमध्ये सरळ सरळ तुमच्या मेंदूवरती हिप्नॉटिझमच केलं जातं.
आणि ॲक्च्युली तुम्ही जर बघितलं असाल तर तिथं सरळ ना नाटक सुरू असतं. त्यांनी ऑलरेडी तुमच्या साईडला, म्हणजे आता अक्षय सर इथं बसलेत ना, त्यांच्या साईडला कोणतरी दोघं तिघं त्यांचीच माणसं बसवलेली असतात. शेवटला जेव्हा संपूर्ण सेमिनार कंप्लीट होतो तेव्हा लाईक एकदम नाटक सुरू होतं की घ्या, विकत घ्या, विकत घ्या. आणि आपल्या शेजारी बसलेली जी लोकं असतात ते ॲक्च्युली त्यांची लोकं असतात, ते आपल्या समोर पटापट हात वर करून ते विकत घ्यायला स्टार्ट करतात. म्हणजे आपल्याला असं दाखवलं जातं की अरे लोकं घेतायत, तू पण घे, रिस्क नाही आहे, घे. हे सगळं काही नाटक सुरू असतं की लोकांना कसं काही करून गोल करायचं आणि त्याच्यामध्ये अडकून टाकायचं.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे अडकून टाकत असताना हे सगळंच स्कॅम असतं असंही आम्ही म्हणणार नाही, कारण एम एल एम जर सगळाच स्कॅम असता तर सरकारनं आतापर्यंत बंदी घातली असती. आरबीआयचे एवढे स्ट्रिक्ट गाईडलाईन्स असतात त्यानुसार त्याच्यावरती बंदी येणं गरजेचंच होतं, परंतु नाही आली. ह्याची कारणं नेमकी काय हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं, आरबीआयनं याच्यावरती बंदी सुरुवातीला घातली. ज्या वेळेला आरबीआयनं बंदी घातली त्यावेळेला जे तीन तीन माणसं जोडायची चेन मार्केटिंग होती आणि आरबीआयला लक्षात आलं की हे पिरॅमिड तयार होतोय आणि त्यावेळेला अशा चुकीच्या गोष्टी घडत असतील तर ते बॅन झाल्या पाहिजेत, म्हणून चेन मार्केटिंगवरती बंदी घातली. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, ही लोकं असतात ती स्कॅमर असतात, मार्ग कसा ना कसा काढतात. आणि त्याच्यानंतरची स्टेप म्हणजे प्रोडक्ट विकणं. आम्ही चेन चालूच ठेवली आहे, परंतु आम्ही चेन मार्केटिंग नाही करत आहे, तर आम्ही पैसे घेतोय, पैशाच्या बदल्यात तुम्हाला वस्तू देतोय. आणि ही चेन मार्केट आजही अशा पद्धतीने चालू आहे आणि याच्यावरती कुठल्याच पद्धतीची बंधनं येऊ शकत नाहीयेत, हे दुर्दैव आहे.
ॲक्च्युली जेव्हा बॅन आणलेला आपल्या इंडियामध्ये तेव्हा मी under new customer protection rule नावाचा एक रूल ऑलरेडी आहे, नाही आहे असं नाही, पण तो रूल जो आहे तो एम एल एम वगैरे अशा नावानं नाही आहे. तो पिरॅमिड स्कीमवरती, म्हणजे पिरॅमिड जी स्कीम असते, सरांनी सांगितले की एकानं तीन जणांना जोडायचं, तिघांनी सहा जणांना जोडायचं किंवा प्रत्येकाने जोडत जायचं, त्या स्कीमवर सरकारने बंदी आणली आहे. पण त्यातून पण या लोकांनी एक चोरवाट काढली आहे. ते काय करायला लागतात आता, आता हे एम एल एम किंवा हे मार्केटिंग, मल्टीलेवल मार्केटिंग असं यूज करत नाहीत. तुम्ही फेसबुकला, इंस्टाग्रामला, यूट्यूबला ॲड येतात, अशा कोटवाल्या लोकांचे व्हिडिओ येतात की बाबा ते कुठे होते, कुठनं कुठे गेले, त्यांच्या चेहऱ्याकडे बघून, मी बॉडी शेम करत नाही आहे पण एक रियालिटी सांगतो, त्यांना बघून अजिबात कुठल्या लोकांना वाटत नाही की बाबा ती लोकं एवढं कमवत असतील, ती रियालिटी आहे. पण तरी देखील लोकांना फसवायचं काम करण्यासाठी त्यांनी काय चोरवाट काढली आहे, तर ते आता एक नवीन नाव काढलेत त्यांनी. ते मार्केटिंग वगैरे म्हणत नाहीत, त्यांनी म्हणतात direct selling. Direct selling company आहे आमची, आमची कंपनी मल्टी लेवल मार्केटिंग किंवा ते एम एल एम किंवा फ्रॉड, हां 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 आपली कंपनी ती डायरेक्ट सेलिंग आहे, आपण लोकांना फसवत नाही. असं किती किती चोरवाटा त्यांनी काढले असेल देव जाणे, पण लोकांना फसवायचंच काम हे करतात.
आणि खरं तर सांगायचं झालं तर या चेन मार्केटिंगमध्ये फसणारे अनेक जण असतील, त्यांनी बघितलं असेल सुरुवातीच्या टप्प्यामध्ये गाड्या घेऊन आणि ब्लेझर घेऊन येणारी माणसं नंतर जातात कुठे, हा प्रश्न मला आज पडतोय. म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षी दिसणारी ती माणसं जी बी एम डब्ल्यू, मर्सिडीज आणि बाकीच्या गाड्यांमध्ये मला ब्लेझर घातलेली दिसायची, आज जवळपास वयाच्या सव्वीसाव्या वर्षापर्यंत गेल्यानंतर ही माणसं नेमकी आहेत कुठं? आज महाराष्ट्रभर आम्ही फिरतोय वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या संदर्भानं, कधीच ही जर करोडपती माणसं असतील तर ती कुठंतरी दिसली असती ना, कुठल्या तरी जिल्ह्यात दिसली असती, कुठल्या तरी भागात दिसली असती, कुठल्या तरी गावात दिसली असती, मात्र कुठंच निदर्शनास पडत नाहीत. नेमकं त्यांचे करोडो रुपये जातात कुठं, ती माणसं जातात कुठं, ना त्यांचे अकाउंट्स आज मला फार कुठले दिसत आहेत. मग हे सगळं खरंच ती माणसं वास्तवात ते दाखवण्यासाठी असतात की जसं मी म्हटलं की भाड्यानं गाड्या आणून, भाड्यानं ब्लेझर आणून फिरत असतात, हा मोठा आज प्रश्न पडतोय. तुम्हाला नेमकं वाटतं ही काही सगळेच भाडोत्री माणसं असतात की ब्लेझरवाली, आणि मग यांच्यापासून वाचायचे कसं, याच्यावरही आपण पुढे बोलणारच आहे. सर्वे सर,
तर ॲक्च्युली पिरॅमिड स्कीमचं एक मी डायग्रॅम पाहिला होता, ते मी आता तुम्हाला शोही करेन. पिरॅमिड स्कीममध्ये होतं काय, तर एक माणूस सुरुवातीला एखादा प्रोडक्ट लॉन्च करतो, तो माणूस तीन लोकांना जोडतो, त्यानंतर दुसऱ्या स्टेपमध्ये ती तीन लोकं परत तीन लोकांना जोडतात, असं करत करत ती छत्तीसवर जाते, छत्तीसवरनं आकडा दोनशे सोळावर जातो. पण एक गोष्ट अशी आहे की असं जर पायरी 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 आपण जर गणित करत गेलो तर बाराव्या स्टेपवरती ती बेरीज होते टू पॉईंट वन बिलियन. तुम्हाला माहीत असेल आपल्या भारताची लोकसंख्या देखील तेवढी नाही आहे. त्यातल्या त्यात बाराव्यानंतर तेराव्या स्टेजवर जर आपण गेलो तर ती संख्या होते तेरा बिलियन. म्हणजे सर तुम्ही विचार करू शकता की खोटं बोलण्यासाठी त्या लोकांना एवढं देखील माहीत नाही आहे की एखादा माणूस जर खरंच गणित केला तर त्याला हे कळून चुकतं की तेराव्या स्टेपवरती जगाची लोकसंख्या तेरा बिलियन नाही आहे.
तर हे असलं खोटं काय काहीतरी काहीतरी सांगून एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला फसवण्यासाठी यूज करतात, टेक्निक यूज करतात आणि लोकांना गुंडाळलं जातं. या स्कीममध्ये ना सर फक्त एकटाच माणूस जो वरती असतो तोच पैसे कमवतो, त्यानंतर जे नव्याण्णव टक्के माणसं असतात ती फेल जातात.
आणि तो पैसे कमवतो आणि सुखात राहतो. जर कधी आलाच कुठला ऑब्जेक्शन तर पैसे सगळे गुंडाळतो आणि परदेशात जाऊन निवांत राहतो.
पळून जातो, पळून जातो सर.
तर ही वास्तविकता सध्या या एम एल एम मार्केटिंगची आहे. मग ह्या सगळ्या एम एल एम मार्केटिंगमध्ये तुमच्या माझ्यासारखे अनेक विद्यार्थी आयुष्यात एकदा ना एकदा फसतात किंवा कधी कधी त्या वाटेवरून परततात. मात्र हे सगळे अनुभव येत असताना आजही सगळ्याच एम एल एम कंपन्या वाईट आहेत का, आणि त्यातल्या जर काही चांगल्या आहेत तर त्या नेमक्या कशा ओळखायच्या? मला वाटतं सर्वेश सर याच्यावरती आपण थोडंसं चर्चा केली पाहिजे.
आता आता आपण या मुद्द्यावर थोडंसं येऊ आपण, पण ॲक्च्युली अजून देखील भरपूर मुद्दे आहेत सर की जे एम एल एम कंपनी ज्या आहेत त्या आपल्या ओळखता यायला पाहिजेत किंवा ह्या नेमका असतात काय असतात काय याच्यावरती आपण बोलणं गरजेचं आहे. कारण आता बघायला गेलं तर ते सध्या प्रोडक्ट विकायला लागलेत. आधी सरळ सरळ लोकांना फसवत होते. मी कंपनीचं नाव नाही घेणार, मी देखील म्हणजे माझ्या घरातले देखील एक कंपनीमध्ये असं या पिरॅमिड स्कीम थ्रू गेले होते. तर त्यामध्ये काहीच प्रोडक्ट नावाचा प्रकार नव्हता, तो फक्त आणि फक्त एक कोर्स टाईप होता की लोकांना फक्त शेवटपर्यंत फसवायचंच की काय कमवता काय नाही, नाही हे तुम्ही हे घेतला की तुम्ही कमवणार आहे शंभर टक्के. तर या कंपनीमध्ये काय होतं तर जे प्रोडक्ट असतात किंवा जे कोर्सेस असतात, मग त्यामध्ये आता सध्या शॅम्पूज यायला लागलेत किंवा साबण यायला लागलेत किंवा वेगवेगळे प्रोडक्ट यायला लागलेत. अक्षय सर तुम्हालाही माहीत असेल की त्या कंपन्यांच्यामध्ये जे प्रोडक्ट बनतात, शॅम्पू किंवा जे साबण ज्याचे ते डायरेक्ट सेलिंग करतोय असं म्हणतात, ते तुम्ही मार्केटमध्ये कुठेही पाहिलं नसेल, त्याची एकही ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही पाहिलं नसतील किंवा असं प्रोडक्ट तुम्ही आज आजपर्यंत तुम्ही कुठं पाहिलंही नसेल. मग तुम्ही विचार करा की अशा प्रोडक्टला विकण्यासाठी तुम्ही स्वतःचे पैसे लावताय, स्वतःची माणसं तुम्ही रिस्कमध्ये घेताय. कारण आज मी जर अक्षय सरांना त्या स्कीममध्ये घेतलो, जर हा माणूस जर डोक्याने क्रॅक असेल तो माणूस त्यांना नाही पकडणार, तो माणूस मला पकडणार, कारण ही माझी रिस्क आहे. तर मग आपण आपल्या रिस्कवरती आपण आपले पैसे लावतो आणि त्या कंपन्यांमध्ये लोकांना जोडत जातो. ते शॅम्पू किंवा ते साबण वगैरे म्हणतो त्याची एकही ॲडव्हर्टाइजमेंट आपण आजपर्यंत कधी पाहिलं नसतं, कारण ते चांगले नसतात सर. ही पण रियालिटी आहे. कारण असे धादांत खो खोटं ते सांगतात की त्या साबणाने ते शॅम्पूने म्हणजे कॅन्सर नीट होतो, असे मोठे मोठे जोक आहेत, एवढे मोठे मोठे खोट्या गोष्टी सांगतात, ती ते कसे ब्रँड चांगले असतील सांगा. त्यामुळं हा एक मुद्दा महत्वाचा आहे की याच्यावर बोलणं खूप महत्वाचं आहे.
नाही, बरोबर आहे. आणि जसं मी सांगतोय माझ्या वेळेचा प्रोडक्टसुद्धा सांगतो. आम्ही ज्या वेळेला घेतलं होतं त्यावेळेला त्या दोन वस्तू आम्हाला दिल्या जायच्या. एक होता त्याच्यात मोठ्या कंपनीचा आहे सूट आहे, तो सूटचं मटेरियल ते दिलं जायचं, कंपनीचं नाव घेत नाही मुद्दाम. आणि दुसरं म्हणजे घरी तुम्हाला इलेक्ट्रिसिटी वापरण्यासाठी एक मशीन दिली जायची, हजार रुपये लाईट बिल येत असेल तर तुमचं ते शंभर रुपये येणार असं सांगितलं जायचं.
लाईट बिल कमी यावं.
पण योगायोगानं असं झालं की ते <laughs> मीटर लावल्यानंतर हजार रुपये लाईट बिल येत असेल तर ते दोन हजार यायला लागलं. तर असंही सगळं असतात या गोष्टींमध्ये. तर ह्या अशा वस्तू विकल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं जसं तुम्ही सांगितलात की त्या वस्तू मार्केटमध्ये दिसत नाही आणि त्यामुळे ह्या कंपन्या शोधायच्या कशा, फ्रॉड कुठल्या ओळखायच्या, हे जरासं टिप डिफिकल्ट असतं, पण ते ओळखण्याचे सुद्धा मार्ग आपण पुढे सांगणार आहे.
कारण एम एल एम कंपनीचा अजून एक वीक पॉईंट काय सर, जर अक्षय सरांनी एखादा प्रोडक्ट बनवला, हा पेन अक्षय सरांनी बनवला, आता हा अक्षय सरांनी पेन बनवल्यानंतर हा पेन ते मला विकणार, ठीक आहे, मी परत माझ्या कस्टमर्सना विकणार किंवा दुकानामध्ये हे जाऊन देणार, म्हणजे डिस्ट्रीब्युटर म्हणतो आपण त्यांना, डिस्ट्रीब्युटर डिस्ट्रीब्युटरना देणार, ते डिस्ट्रीब्युटर आपल्या नॉर्मल कस्टमर्सना विकणार. एम एल एममध्ये होतं काय, तर सगळेच डिस्ट्रीब्युटर होतात. म्हणजे अक्षय सरांनी हा पेन बनवलाय, अक्षय सर विकणारे झाले मला, मीही विकणार एकाला, तोही विकणार, तोही विकणार, तोही विकणार. म्हणजे सगळा फ्रॉड इथंच होतो की तिथं विकत घेणारा कोणी नसतो. म्हणूनच ते जे तुम्ही म्हणताय सूट किंवा ते जे प्रोडक्ट असतात ते आपल्याला का दिसत नाहीत, कारण ते विकत कोण घेत नाही. ते विकत घेणारी तीच माणसं असतात जी त्यांना विकत असतात. हा एक सगळ्यात मोठा पॉईंट आहे त्यातला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं जसं मगाशी तुम्ही सांगितलात की ज्याला आम्ही जोडलंय तो पकडतोय आपल्यालाच आणि मग त्याच्यापासून तोंड लपवत आपल्याला पळायला लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर माणसं खाली जोडली गेली नाहीत तर वरनं आणि कंपनीचे जे कोणी आपल्या वरचे असतात ते म्हणतात अरे तुला जमत नाही सेल्समॅनशिप किंवा तुझ्याच्याने ते होत नाही आणि म्हणून तुझे ते कॉन्टॅक्ट नसल्यामुळे, तुझ्यात कन्व्हिन्सिंग पॉवर नसल्यामुळं तुला खाली माणसं जोडता येत नाहीत. अर्थात जरी चुका झाल्या, जरी माणसं जोडली नाही, जरी पैसे मिळाले नाही, तरी चूक ही सर्वस्वी तुमचीच असते, कारण तुम्ही डिस्ट्रीब्युटर आहेत. वरच्या कंपनीच्या मालकाशी काय लेणं देणं नाही का कोणाशी काय लेणं देणं, हे दुर्दैव आहे.
आता त्या त्यात अजून एक गोष्ट काय आहे की जर एक रिअल कंपनी तुम्ही म्हटला की ओळखायची कशी किंवा एम एल एम फ्रॉड ओळखायचा कसा, एक साधारण कोणतीही कंपनी असेल तर ती कंपनी आपल्या प्रोडक्टवरती खर्च करते, बरोबर. एम्प्लॉय घेताना किंवा कामगार घेताना त्यांचे इंटरव्ह्यूज घेते किंवा ते पडताळणी करते की आहे ओके नाही आहे असं बघून ते तुम्हाला घेतलं जातं. तुम्हाला मंथली सॅलरी पे केली जाते, म्हणजे तुमच्यावर देखील खर्च केला जातो. त्यानंतर ते जे प्रोडक्ट आहे त्याची मार्केटिंग चांगल्या लेवलला व्हावी, त्याच्यामध्ये काय लूप होल आहेत किंवा चांगल्या गोष्टी काय वाईट गोष्टी काय याचा विचार करून त्याच्यावरती खर्च केला जातो. ही झाली एक बेसिक नॉर्मल रिअल कंपनीचं फॅक्ट. आता एम एल एममध्ये काय असतं, एम एल एममध्ये बरोबर उलटं असतं. तिथं जो माणूस एकटा असतो वरती तो एकटाच असतो. पैसे कोण लावतं? आपण लावतो, म्हणजे पैसे तुम्ही लावता, ठीक आहे. त्या कंपनीचं प्रमोशन कोण करतं? आपण करतो. त्या कंपनीचं मार्केटिंग कोण करतं? आपण करतो. त्या कंपनीमध्ये एम्प्लॉईज परत नवीन घेतं कोण? आपण घेतो. रिस्क कोण घेतं? आपण घेतो. तर हा एकच मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे आपण की आपण एखाद्या कंपनी मोठी होण्यासाठी सगळं काम जर आपण करत असेल तर ते प्रॉपर एम एल एम आहे, तुमचा कुठंतरी घोळ व्हायला आहे.
बरोबर. आणि मला विचाराल की एम एल एम कंपनी चांगली कुठली आणि वाईट कुठली आणि वास्तव मूर्त स्वरूपात असणारी कुठली आणि न फसवणारी वगैरे कुठली आणि फसवणारी कुठली, तर याच्यासाठी मी काही पॉईंट्स काढलेत जे मला अनुभवातून आलेले पॉईंट्स आहेत आणि जे की आपल्याला प्रत्येकाला जर एम एल एम कंपनी ओळखायची असेल तर हे लक्षात ठेवले पाहिजेत. आज मल्टीलेवल मार्केटिंग कंपन्यांमध्ये सगळ्यात पहिलं तर प्रोडक्ट्स जे दिले जातात, जर खरंच एखादी जेन्युइन कंपनी असेल जी एम एल एम मार्केटिंग जरी करत असली तरीसुद्धा ती प्रोडक्ट जे विकतीये ते चांगल्या क्वालिटीचे असतील. जसं मी म्हटलं, मार्केटमध्ये नाव असणाऱ्या ब्रँडेड कंपन्यांचे ब्रँडेड प्रोडक्ट ती कंपनी विकत असेल आणि त्याच्यात कुठलाही म्हणजे फर्स्ट कॉपी वगैरे नाही, तर ओरिजिनल प्रोडक्ट तुम्हाला द्यायचं असेल आणि ते त्या त्या रेट्सला दिले जातात. म्हणजे पहिला मुद्दा काय, ते क्वालिटी प्रोडक्ट्स असतील. दुसरा मुद्दा काय, तर त्यांचे जे रेट असतील, म्हणजे समजा मार्केटमध्ये एखाद्या वस्तूची किंमत शंभर रुपये आहे, म्हणजे मी एखादा साबण घेतोय किंवा मी हा पेन घेतोय तर ह्या पेनची किंमत समजा पन्नास रुपये, तर लईत लई ती company M L M marketing करते म्हटल्यानंतर पन्नासचं पंचावन्नला तुम्हाला विकेल, पन्नासचं साठला विकेल. परंतु त्याच वेळेला जर तुम्हाला दुसरी एखादी कंपनी पन्नासचा पेन आणि तुम्हाला पाचशे रुपये असं सांगून मोठ्या बाता करून देत असेल तर ती फ्रॉड करते, आणि जर ती पन्नासचं पंचावन्नला विकत असेल तर ती जेन्युन आहे. तिसरं म्हणजे माल विक्रीवरती तुम्हाला कमिशन दिलं जाणार आहे. तुम्ही जरी डिस्ट्रीब्युटर झालात तरी तुम्ही शंभर पेन विकले तर तुम्हाला त्याच्यावरती जे काही कमिशन असणार आहे ते दिलं जाणार आहे, ना की तुम्ही शंभर माणसं जोडली म्हणून तुम्हाला त्याच्यावरचं कमिशन दिलं जाणार आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला वाटतं या चेन मार्केटिंगमध्ये असणार आहे. आणि त्याचबरोबर एम एल एम कंपनीमध्ये जर एखादी जेन्युन कंपनी असेल तर तुम्हाला ढगातल्या बाता केल्या जाणार नाहीत, म्हणजे तुम्हाला मर्सिडीजची स्वप्न दाखवली जाणार नाहीत, तुम्हाला बी एम डब्ल्यूची स्वप्न दाखवली जाणार नाहीत, तुम्हाला करोडो अरबोपतीची स्वप्न दाखवली जाणार नाहीत. तर तुम्हाला इतकं काम केल्यानंतर इतके पैसे मिळू शकतात हे वास्तव स्वरूप तुम्हाला दाखवलं जाणार आहे. जर एखादी genuine M L M company असेल तर जितके प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचे तेवढे घ्या म्हणून सांगेल. म्हणजे आमच्याकडे शंभर प्रोजेक्ट प्रोडक्ट आहेत, तुमच्यासमोर लिस्ट आहे, तुम्हाला पन्नास प्रोडक्ट विकायचे तर पन्नास विका, दहा विकायचे दहा विका, पंधरा विकायचे विक पंधरा विका, तुम्ही हेच घ्या आणि याला विकावंच लागेल अशा मर्यादा तुम्हाला ती एम एल एम कंपनी घालणार नाही. त्यामुळे ते डिस्ट्रीब्युशनशिप घेताना हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा. आणि जर जेन्युन एल एम एम काय आपली एम एल एम कंपनी जर असेल, मल्टी लेवल मार्केटिंग कंपनी असेल तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं कंपल्शन करणार नाही. एकदा डिस्ट्रीब्युशनशिप घेतली आणि कंटिन्यूस करा असं म्हणणार नाही. तर तुम्हाला जर कधी कॅन्सल करायची झाली तर ते तुम्हाला सांगतील ठीक आहे आज डिस्ट्रीब्युशन बंद करताय तर जे काही तुमचे चार्जेस असतील घेतलेले तर ते आम्ही द्यायला तयार आहोत तुम्हाला, ठीक आहे इथून पुढे काम करायचं नाही तर कर, करू नका. तर हे जेन्युन सांगेल. मात्र दुसऱ्या बाजूला डुप्लिकेट जर असेल तर ते तुम्हाला तसं करणार नाहीत, अशाऐवजी तुम्ही माणसं जोडा हेच सांगितलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर जेन्युन कंपनी असेल तर तिथं तुम्हाला तुम्हाला जे काही वास्तव आहे ते जमिनीवर ठेवलं जाईल आणि डुप्लिकेटमध्ये तुम्हाला मोठी मोठी स्वप्न विकली जातील, वास्तविक वस्तू विकल्या जाणार नाहीत. त्यामुळे स्वप्न विकणारी कंपनी असेल तर ती एम एल एम कंपनी नाही, हे लक्षात ठेवा.
तर ॲक्च्युली माणूस याच्यामध्ये फसतो का किंवा तुम्ही देखील का फसू शकता हे एक फॅक्ट आहे आणि त्या लोकांनी हा फॅक्टच पकडला आहे. कारण कोणताच माणूस अक्षय सर आज स्टेबल नाही आहे. प्रत्येकाला मोठं व्हायचं आहे, जिथं आहे तिथून अजून मोठं व्हायचं आहे. याला म्हणतो आपण लालच. लालच या एकाच गोष्टीमुळं आजपर्यंत एम एल एमचे सगळे शिकार बनत चाललेत. कारण आज जिथं माणूस आहे त्याला तिथून वरती जायचं आहे, त्याची स्वप्न पूर्ण करायचे आहे, त्याच्या घरातल्यांची, आईवडिलांची, नवरा बायको असतील किंवा जे काही नाते असतील त्यांना त्याचा परिवार मोठं करायचं आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये काही स्वप्न असतात, ते स्वप्न त्यांना कंप्लीट करायचे असतात. एक गाडी घ्यायची असते, एक प्रॉपर्टी करायची असते.
हे एम एल एमचं जे धातांत खोटं जे गोष्ट आहे ना, ते खोटं एका साईडला आहे, पण ते बरोबर माणसाच्या मनात जी स्वप्न असतात त्या स्वप्नांना टार्गेट करतात. आणि ती लोकं तुम्हाला हेच दाखवतात की अरे तुझं आयुष्य तर साठ सत्तर वर्षात त्यातले आता तीस वर्ष संपली, आता तू उरलेल्या तीस वर्षामध्ये काय असं करणार आहेस की ती गाडी, ते बंगला, ती प्रॉपर्टी, ते पैसे, ते बँक बॅलन्स कसं घेशील तू? तर मग याचं उत्तर असं आहे की मोठी मोठी लोकं असंच करून मोठे झालेत आणि एक लेवलमध्ये माणसाला ते पटतं, कारण माणसाची परिस्थितीच अशी असते की माणसाला त्या गोष्टी जरा लोभावणाऱ्या असतात, ते माणसाला पटून जातं आणि माणूस त्या घोळामध्ये अडकत जातो. आता सर याच्यामध्ये अजून एक गोष्ट काय, आपण एंडकडे येऊया, तर हे ओळखायचं कसं याच्यावरती आपण थोडीशी चर्चा करूया सर, किंवा तुम्ही तुमच्या मनानं असं असं तुम्ही आपल्या श्रोत्यांना सांगा की बाबा त्या जर तुमच्याकडे कोणतरी एम एल एम वाला आलाय तर तुम्ही ओळखाल कसं, किंवा आपल्या प्रेक्षकांच्याकडे जर एम एल एम वाला कोणतरी आलाय तर त्याला ओळखाल कसं?
मात्र सगळ्यात थोडक्यात शॉर्टमध्ये जर ओळखायचं कसं हे जर म्हटलं तर जसं आता आपण म्हटलं की एखादी व्यक्ती तुमच्याकडे आली आणि हवेतल्या बाता करत असेल ज्या तुम्हाला वास्तवात उतरतील असं वाटत नाही आणि फार मोठी स्वप्न दाखवत असेल, शॉर्टमध्ये फार मोठी स्वप्न दाखवत असेल, मर्सिडीज, बी एम डब्ल्यू आणि हे आवा हे ते असं सगळं म्हणत असेल, तर त्यावेळेला कुठलंही लालच करायचं नाही. थोडक्यात लालच बुरी बला है ही हिंदीतली म्हण लक्षात ठेवायची. कुठलंही लालच करायचं नाही. त्याला म्हणायचं सरळ आला तुमच्याकडे तो की बाबा एवढे कोटी रुपये तुम्हाला कमवतील, तर त्याला विचारायचं हां बाबा ठीक आहे, तुमच्या कंपनीमध्ये एवढे कोटी मिळणार आहेत ना, तर तुमच्या कंपनीचा टर्नओव्हर किती आहे, हा पहिला त्याला प्रश्न विचारा. दुसरा ठीक आहे त्यांना टर्नओव्हर सांगितला तर चांगली गोष्ट, नाही सांगू शकला तर त्याला म्हणायचं ठीक आहे तुमच्या कंपनीमध्ये आजपर्यंत करोडपती झालेल्या माणसांची नावं दे. ठीक आहे, त्यांची नावं दिल्यानंतर त्यांचे नंबर दे म्हणायचं जर असतील तर. ते म्हणणार नाही देऊ शकत, एवढ्या मोठ्या लोक आहेत त्यांच्या भेटू शकत नाही. ठीक आहे म्हणायचं नाही भेटू शकत ना, ठीक आहे भेटूही नको, त्यांची नावं फक्त सांग, मी त्याच्यावरती अभ्यास करतो आणि मग मी तुला सांगतो. समोरची व्यक्ती काही बोलू शकत नाही. ते म्हणतील तुम्हाला सेमिनारला चला, आमची इच्छा नाही म्हणायचं, मला भरपूर काम आहे, चला तुम्ही तुमच्या मार्गाने जावा आणि आमच्या मार्गाने जातो. मला एवढंच वाटतं.
सर्वात मुळात मला असं वाटतं की तुम्ही तुमची स्वप्न कंट्रोल करायला शिका सर, कारण आजकाल जग एवढ्या फास्ट पळायला लागले की लोकांची स्वप्न जमिनीवरनं आसमानावर कधी गेले, त्याच्यामध्ये काय दोन नंबर रस्ते पकडायला लागलेत ते त्यांनाच कळत नाही. त्यामुळे आपली स्वप्न कंट्रोल करा. आणि मला असं वाटतं की जर एखादा आलाच जवळचा कोणतरी तुमच्याकडे एम एल एमचं काहीतरी स्कीम घेऊन, तर सरळ सोप्या भाषेत त्याच्याकडून लिहून घ्या. तो लिहून घ्यायला तयार आहे का बघा, त्याचे किती सीन किती पण मोठा सिनियर असू दे त्याचा, तो लिहून द्यायला तयार आहे का बघा. बॉन्ड पेपरवर लिहून द्या की माझा एवढ्या एवढ्या दिवसामध्ये एवढा एवढा फायदा होणार आहे. आणि मुळात आपण आतापर्यंत फसलं कसं नाही पाहिजे याच्यावरती बोललो. मी शेवटला एवढंच बोलेन की जर आमच्यातला कोणतरी मित्र किंवा आमच्यातली कोणतरी मैत्रीण याला फसली असेल किंवा एखादा वकील घ्यावा आणि त्यांना सरळ एक केस किंवा एक लीगल गोष्ट त्यांच्या बदल्यात करावी, कारण हीच वेळ आहे, हीच वेळ आहे मित्रांनो. या वेळेतच तुम तुम्हाला जर तुमचा गेलेला पैसा जर परत हवा असेल, आमच्या प्रेक्षकांपैकी कोण जर तसा असेल की आप कोणतरी अडकला असेल, तर हीच वेळ आहे, न घाबरता त्या गोष्टींच्यावरती ॲक्शन घ्या.
जसं आता सर्वे सरांनी सांगितलं की लीगल ज्या गोष्टी आहेत, एफ आय आर आपल्याला करणं गरजेचं काय आहे. आता सध्याचं सुद्धा संदीप माहेश्वरींनी सुद्धा सांगितलंय, तो व्यक्ती व्यक्तिशः या केसमध्ये इन्व्हॉल्व्ह झाला आहे आणि जगात देशातले अनेक मोठे मोठे लोक यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेत आणि त्यांचा सपोर्ट पहिले असं व्हायचं की करोडो अरबोंच्या कंपन्या त्या असतात, तेवढे करोडो अरबोपती लोक असतात आणि एक सर्वसामान्य दहा हजार कमवणारी व्यक्ती त्यांच्याशी लढू शकत नाही, त्यामुळे लोक गप्प बसायचे. परंतु आता प्रत्येकानं आपापल्या भागामध्ये ज्यांनी ज्यांनी या गोष्टीमध्ये फसलेले आहेत त्यांनी त्यांनी एफ आय आर नोंद करा आपल्या आपल्या जवळच्या स्टेशनमध्ये. एफ आय आर घेत नसतील तर का घेत नाहीये हे पहिला विचारा, आणि तरी नाही घेत असतील तर सरळ तुमच्या भागामध्ये असणाऱ्या पोलीस स्टेशनला एक लिखित स्वरूपातली तक्रार ही पोस्टाने पाठवा आणि पोस्टाने एकदा पाठवलात म्हणजे त्याची पावती तुमच्याकडे राहते, अर्थात तुमची तक्रार तिथे जाते. त्याचबरोबर एस पी ऑफिस तुमच्या जिल्ह्याचं जे काही असेल त्या एस पी ऑफिसला सुद्धा तेच पत्र आहे असं झेरॉक्स काढा, तिथे खाली सिग्नेचर करा आणि जी काही तक्रार तुमची त्या कंपनीच्या संदर्भातली आहे ती पाठवून द्या, तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. आणि ती कॉपी जी काही असेल तर ती जी माणसं आता स्टँड घेत आहेत त्यांच्याकडे पोहोचवून द्या आणि ती माणसं नक्कीच तुम्हाला या सगळ्या लढ्यामध्ये सहकार्य कर केल्याशिवाय थांबणार नाहीत. आणि तसं तुम्हाला काही आणखीन माहिती घ्यावीशी वाटली तर तुम्ही आमच्या चॅनलवरती सुद्धा कमेंट करू शकता. डिटेल जे काही कायदेशीर सल्ला देणारी मंडळी असतील ती सुद्धा आपल्या संपर्कात चांगली आहेत, त्याच्यातून कसा मार्ग काढायचा, खाली माणसं फसवत जाण्यापेक्षा थोडक्याच वेळेवरती थांबा, स्वतःला वाचवा, इतरांना सुद्धा वाचवा आणि हे चेनला कुठेतरी थांबवा, स्वतः फसू नका, इतरांना फसू देऊ नका.
वाचून आम्ही शेवटी एवढंच सांगेन की आम्ही फक्त माहिती द्यायचं काम करणार, आम्ही तुमच्यापर्यंत खऱ्या गोष्टी आणायचं काम करणार. काय वाईट काय चांगलं हे सगळं तुम्हाला ठरवायचं आहे. त्यामुळे शेवटी आम्ही एवढंच सांगेन की जर काही चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्याच्यावरती ॲक्शन घ्या, अशा गोष्टींना बळी पडू नका, स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या. आणि जो आम्ही लास्ट व्हिडिओ बनवलेला त्याला खरंच भरभरून प्रेम मिळालं, तो व्हिडिओ आम्ही इथं लावेन. तो व्हिडिओ जर कोणी अजून बघितला नसेल तर नक्की बघा. आणि तुर्तास आपण इथं थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या.